आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2267वर मी चिंतन मांडणार आहे. शुद्ध बीजा पोटे, शुद्ध बीजा पोटे, फळे रसाळ गोमटे, फळे रसाळ गोमटे, मुखे अमृताची वाणी, मुखे अमृताची वाणी, देहदेवाचे कारणे, देहदेवाचे कारणे, सर्वांग निर्मळ, सर्वांग निर्मळ, चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ, तुका मने जाती, तुका मने जाती, तापदर्शने विश्रांती, तापदर्शने विश्रांती. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून कारण माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे. कारण आपण जे बी पेरतो शेतामध्ये ते सुद्धा कसं पेरतो, कारण त्या बियाची उगवण शक्ती किती आहे ते पाहूनच पेरतो. आता आमच्या भागामध्ये सोयाबीन जास्त पेरलं जातं, सोयाबीन आणि हरभरा. तर सोयाबीनला आम्ही काय करतो, ती सोयाबीनच्या बिया टाकतो, 100 बिया टाकतो आणि 100 बियामध्ये मग किती उगवल्या, 90 उगवल्या, 80 उगवल्या, 60 उगवल्या, 50 उगवल्या, 40 उगवल्या, तर आम्ही ते बी पेरीतच नाही. जर 60-70% उगवण क्षमता असेल तरच आम्ही ते शेतामध्ये बी पेरतो. मग त्या पेरलेल्या बियालाच काय होतं मग, कारण रसभरीत असं उत्तम असं फळ उत्पन्न होतं. मग हे शेतामध्ये आपल्या जीवनामध्ये काळजी करतो. इथं महाराजाला सांगायचं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, कारण आपल्या पोटालाही मुलगा जर चांगला येवा वाटत असेल तर ते आई वडीलही तेवढे शुद्ध लागतात, पवित्र लागतात. त्यांच्याच पोटाला शुद्ध पवित्र असा मुलगा जन्माला येत असतो, असं महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामधून सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मुखे अमृताची वाणी, देहदेवाचे कारणी, देहदेवाचे कारणी. कारण जो शुद्ध बीजापोटी म्हणजे कारण ज्याचे आई वडील पवित्र आहेत पवित्र आई वडिलाच्या पोटी जो मुलगा जन्माला आलेला आहे त्याच्याच मुखावाट जी वाणी असते त्याची अमृतासारखी असते. आणि तोच म्हणून, कारण तो जो भक्त आहे त्याच्या जीवनामध्ये देह देवाचे कारणे म्हणजे देव प्राप्तीसाठी त्याचा देह त्याच्या जीवनामध्ये खर्च करीत असतो, कारणी लावित असतो. आणि जो आपल्या पोटाला जो जन्माला आलेला आहे, सामान्य माणसाच्या पोटालाही, कारण जन्माला लेकरू येतच, त्याचा देह कशामध्ये लावतो? संसारामध्ये लावतो, विषय सुखामध्ये त्याचा देह खर्च करीत असतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ. तो सर्वांगाने निर्मळ असतो. सर्वांग म्हणजे त्याचा आत ही निर्मळ असतं आणि त्याचं बाहेर शरीरही निर्मळ असतं. त्याचं आत म्हणजे मन, बुद्धी, चित्त हेही त्याच्या जीवनामध्ये निर्मळ असतं. तो सर्वांगाने त्याच्या जीवनामध्ये निर्मळ असतो. गंगेच्या पाण्यासारखा स्वच्छ पवित्र तो मनुष्य असतो, तो भक्त असतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका मने जाती तापदर्शने विश्रांती, तापदर्शने विश्रांती. आता महाराज हे चौथ्या चरणामध्ये सांगतात, वरील तीन चरणामध्ये जे वर्णन केलेलं आहे, जो शुद्ध बीजापोटी जन्माला आलेला आहे त्याची वाणी अमृतासारखी असते. तो देह देवाच्या प्राप्तीसाठी खर्च करीत असतो. तो सर्वांगाने निर्मळ असतो, आत आणि बाहेर. त्याच्या जीवनामध्ये गंगेच्या पाण्यासारखा निर्मळ पवित्र असतो. आणि मग त्याचं दर्शन आपल्या जीवनामध्ये जर झालं तर काय होतं, त्रिविध जे ताप आहेत आपल्या जीवनामध्ये, हे त्रिविध ताप आपल्या जीवनामध्ये निघून जातात, जळून जातात आणि आपलं चित्त शांत होतं, विश्रांती मिळते. कारण चित्तामध्ये रात्रंदिवस आपल्या जीवनामध्ये विषयाचं चिंतन चालू असतं, म्हणून आपलं चित्त शांत नसतं. मग चित्ताला जर शांती मिळाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये विश्रांती मिळते. असा सरळ सरळ या अभंगाचा आपण भावार्थ पाहिलेला आहे. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे काय? महाराजाला सांगायचं आहे की शुद्ध बीज हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपण सगळे इथं जन्माला आलो, हे सर्वच आपण भगवंताचा अंश आहोत किंवा भगवंतच आहोत आपल्या जीवनामध्ये. मात्र भगवंत आहोत, पण कोण त्याच्या जीवनामध्ये देह देवाचे कारणी लावतो? देहाचे, कारण देह त्याच्या जीवनामध्ये देवाचे कारणी लावण्यासाठी, कारण तो कसा असला पाहिजे? शुद्धच असला पाहिजे, पवित्रच असला पाहिजे, निर्मळच असला पाहिजे.
तरच तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये देवाचे कारणे म्हणजे देवप्राप्तीसाठी त्याच्या जीवनामध्ये हा देह खर्च करतो. मग आपण आपल्या जीवनामध्ये देह कशासाठी खर्च करतो? संसारासाठी, विषय सुखासाठी, मुलाबाळासाठी, बायकोसाठी आपल्या जीवनामध्ये आपला देह खर्च करतो. म्हणून मी म्हटलं की या जगामध्ये प्रत्येक मनुष्य जो जन्माला आलेला आहे त्याचा जो देह आहे त्याच्यामध्ये जे बीज आहे, आत्मबीज आहे, त्याला जीव मानतात. आणि हे जीव जे आहे आपल्या जीवनामध्ये हेच बीज आहे. म्हणून भगवान शिवाचं मी पहिलं सूत्र चैतन्य हा आत्मा आहे, कारण आत्मा हेच बीज आहे. आणि हे बीज आपल्या जीवनामध्ये, कारण याच बीजाला फोडायचं आहे, याच बीजाची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करायची आहे. हे अनादिकालापासून हे सुप्त पडलेलं आहे. कोट्यावधी जन्म आपल्या जीवनामध्ये आपण घेतलेले आहे, कोट्यावधी वेळा मनुष्य आपल्या जीवनामध्ये झालेला आहोत, मात्र या बीजाला फोडण्याचं धैर्य आपल्या जीवनामध्ये कधी केलेलं नाही. कोण करू शकतो? जो शुद्ध बीजापोटी जन्माला आलेला आहे. कारण जगद्गुरु तुकोबारायांनीच भगवंताची प्राप्ती का केली, माऊलीलाच का भगवंताची प्राप्ती झाली, आपल्याला का झाली नाही? त्यांचे आई वडील. कारण मी याच्याबद्दल मागेही व्हिडिओमध्ये बोललेला आहे की जे मोठे महात्मे जन्माला येतात त्यांचे आई वडीलसुद्धा, कारण तो आत्मा हजार 2-2 हजार वर्ष दिवस, कारण ते आई वडील त्याच्या कूस तशी पाहिजे त्याला जन्माला येण्यासारखी, नाही तर 2-2 वर्ष त्याच्या जीवनामध्ये प्रतीक्षा करतो, कारण तशी कूस त्याच्या पोटात जन्माला नाही मिळत असेल तर तो येत नाही जन्माला. म्हणून जे संत त्यांच्या जीवनामध्ये जन्माला येतात हजार वर्ष त्यांच्या जीवनामध्ये, कारण ते आईवडिलाची प्रतीक्षा करीत असतात त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून कारण भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला, देवकी आणि वसुदेव माता याने 60,000 वर्ष तपश्चर्या केली, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण त्यांच्या पोटाला जन्माला आले. सहज आले नाहीत. जन्माला आले तर किती वेदना देवकी आणि वसुदेवाला सहन करावे लागले आहे, सर्वांना कथा माहीत आहे. कारण कंसाच्या बंदीखान्यामध्ये जन्म झालेला आहे, बेड्या आहेत, किती वेदना. भगवान जगाचा मालक पूर्ण ब्रह्म अवताराला आलेला आहे, त्यांच्या आईवडिलाची ही दशा आहे. मग ते बीज फोडण्याचं धैर्य आहे, कारण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हे बीज फोडण्याची, कारण तुम्हाला संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं फक्त या जगामध्ये एखादा टक्का लोक त्यांच्या जीवनामध्ये करू शकतात, नाहीतर कोट्यावधी लोक धर्म काय सांगतो, शास्त्र काय सांगतं, पुराण काय सांगतं, कुराण काय सांगतं, वेद काय सांगतं, ह्याच्यामध्येच अडकून बसलेले आहेत.
देह सर्वांगानं निर्मळ करायलाच तयार नाहीत. हे मन निर्मळ केलं, मोकळं मन आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. मन जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुमच्या ताब्यात येणार नाही, मन, बुद्धी, चित्त, अहम, अहम म्हणजे मीचा अहंकार हा तर सर्वात घातक आहे. म्हणजे हे सर्व तुमच्या जीवनामध्ये जिंकल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्वरूपाची ओळख करता येईल. तुम्ही या जगामध्ये कितीही, कारण जगाला ओळखिता तुमच्या जीवनामध्ये सर्व धर्म ग्रंथ पाठ केलेत आणि तुम्ही स्वतःला जर तुमच्या जीवनामध्ये ओळखीत नसताल तर तुमच्या त्या कोरड्या ज्ञानाला काहीच किंमत नाही. कारण कोट्यावधी जन्म आपण जे मागे घेतलेले आहेत माहीत नाही तुम्हाला. मनुष्य जन्माला तुम्ही कोट्यावधी वेळा आपण आपल्या जीवनामध्ये आलेला आहोत. ही संधी आहे आपल्या जीवनामध्ये बीज फोडण्याची, कारण आपल्या स्वस्वरूपाची प्राप्ती करण्याची. आता कशी करायची आहे, कशी करून घ्यावी लागते याच्याबद्दल मी माझ्या व्हिडिओमध्ये अनेक वेळा सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही भगवान शिवाचं सूत्र नीट ऐका तुमच्या जीवनामध्ये, किंवा मी बरेच व्हिडिओ माझ्या जीवनामध्ये सांगितलेले आहेत. हे धैर्य लागतं म्हणलं, सोपी गोष्ट नाही. कारण कोंबडीसुद्धा त्याच्या ज्यावेळेस त्या अंड्यामधून बी, कारण ते पिल्लू बाहेर येतं तर 100 वेळा त्याला ठोके मारते त्या, कारण त्या अंड्याला, त्यावेळेस ते पिल्लू बाहेर येतं. म्हणजे वेदना सहन करण्याची ज्या मनुष्यामध्ये धैर्य आहे त्याच मनुष्याला हे बीज, कारण त्याच्या जीवनामध्ये हे पाहता येतं, म्हणजे आपल्या स्वस्वरूपाची ओळख करता येते. कारण आपण कर्म करीतच राहतो, कर्माचं बी आपल्या जीवनामध्ये पडतच राहतं निरंतर. हजारो जन्म मागं झालेले आहेत, पुढे होतील. ह्या कर्माचं बी आपल्या जीवनामध्ये पडतं. जे दिसतं दशमान कर्म, म्हणजे डोळ्याला दिसणारं कर्म म्हणजे दशमान कर्म. सूक्ष्म कर्म जे डोळ्याला दिसत नाही पण तेही कर्मच होतं. मग त्या कर्माचं फळ आपल्या जीवनामध्ये भोगावंच लागतं. मग आता हे कर्माचं बीज जर आपल्याला पडू द्यायचं नसेल, आपल्या स्वस्वरूपाची ओळख आपल्या जीवनामध्ये करायची असेल तर कशी केली पाहिजे, अनेक व्हिडिओमध्ये मी माझ्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून एक मी साधं उदाहरण देतो. एखादा मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये 10,000 रुपये अनाथ आश्रमाला दान दिलेले आहेत, 1 कोटी रुपये पंढरपूरच्या, कारण वारीमध्ये वारकऱ्याला भोजन घालण्यासाठी तुपाचा शिरा करून खाऊ घातलेला आहे. मात्र हे कर्म त्याच्या अंतःकरणामध्ये ज्यावेळेस याने हे दान दिलं, दान देत असताना त्याच्या अंतःकरणामध्ये भाव कोणता होता, त्याला अत्यंत महत्त्व आहे. कोणत्या भावानं तो दान केलं. कारण दुसरी गोष्ट, तुम्ही धन कसं कमविलं तुमच्या जीवनामध्ये. कारण जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे बेच करी. जर धर्मानं धन कमविलं असेल तर ते तुमच्या जीवनामध्ये दानही करीत असताना तुमच्या जीवनामध्ये 1 कोटी मी खर्च केले, मला 10 कोटी मिळावे किंवा मीच या जगामध्ये श्रीमंत आहे या अहंकाराने जर तुमच्या जीवनामध्ये दान केलं असेल तर ते दान मातीमध्ये जातं. म्हणून दान करता डोळ्याला दिसतं, लोकाला वाटतं की किती हा महाराज श्रेष्ठ आहे. मग आता महाराजाबद्दल बोलतो, तुम्ही कथा करता, कशी कथा करता? कारण जगाला ज्ञान देता, पैसे घेऊन देता का फुकट देता? का तुमची तळमळ आहे या जगाला त्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून? का तुम्हाला तरी तुमच्या जीवनामध्ये स्वस्वरूपाची ओळख करून घेतलेली आहे का? पैशासाठी करता का जगाच्या कल्याणासाठी करता? हे आतला जो भाव आहे, आतलं जो आपल्या मनामध्ये जो चाललेला जो आहे तो बाहेर दिसत नाही, तो अत्यंत सूक्ष्म आहे. आणि त्या कर्मावर तुमच्या जीवनामध्ये त्याचं फळ ठरलेलं असतं. फळ दिसतं. मी एक प्रवचन करालो, माझ्या जीवनामध्ये मी तुम्हाला ज्ञान सांगलो, माझ्या आतला भाव काय, त्या भावावर त्याचं फळ आहे. माझ्या मनामध्ये काहीच भाव जर नसेल, मी हे कर्मच त्या भगवंताला अर्पण करीत असेल, त्यालाच निष्काम कर्म म्हणतात. म्हणून कर्म भगवद्गीतेमध्ये भगवंतांना जे सांगितलं निष्काम कर्म करायचंय, तर आपल्या जीवनामध्ये शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. कारण डॉक्टरचाच मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचाच मुलगा इंजिनियर होतो, पोलीसचाच मुलगा पोलीस होतो, महाराजाचाच मुलगा महाराज होतो. कारण का? कारण ते बीज आहे, ते आई वडिलाचं जे बीज आहे ते बीज ते लेकरामध्ये उतरतं. म्हणून हे शुद्ध बीज अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये लेकराला जन्म देण्यासाठी आपलं आचरण, आपलं चारित्र्य अत्यंत महत्त्वाचं आहे. चांगला सद्गुणी मुलगा आपल्या पोटाला येवा वाटत असेल तर आपलं आचरण अत्यंत महत्त्वाचं आहे. ते आईवडिलाचं आचरण, आईवडिलाचं ते सर्वांगाने निर्मळ पाहिजे, शुद्ध पाहिजेत. महाराजांनी जे अभंगामधून सांगितलं त्या व्याख्येमध्ये जर तुम्ही बसत असलात तर नक्कीच तुमच्या पोटाला येणारा मुलगा सद्गुणी राहील, कारण तो सर्वांगाने निर्मळ राहील आणि त्याच्या दर्शनाने अनेक जणांचे ताप जाती, त्यालाच संत म्हणतात. अशाची संगती आपल्या जीवनामध्ये करावी असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.